आपल्यापैकी अनेक जण एकाच हातात 3-3 4-4 अंगठ्या धारण करीत असतात. एवढी रत्ने धारण केल्यानंतरही त्यांना मनाजोगे यश मिळू शकत नाही. उलट त्यांना अपयशाचेच तोंड पाहावे लागते. ज्याप्रमाणे ग्रहांचे आपसात वैर वा मैत्री असते, त्याप्रमाणेच त्यांच्या संबंधित रत्नांमध्येही अशा प्रकारचे शत्रुत्व व मैत्री असते. जेव्हा आपण दोन शत्रुत्वाची रत्ने धारण करतो तेव्हा ती एकमेकांचे शुभत्व संपवत राहतात. त्यामुळे रत्न धारण करताना जी रत्ने धारण केली आहेत त्यांचे आपसात शत्रुत्व आहे की मित्रत्व हे लक्षात घ्यायला हवे. रत्नांचे मित्र व शत्रू जाणून घेऊ. रत्न माणिक, मित्ररत्न मोती, पोवळे, पुष्कराज, शत्रुरत्न हिरा, गोमेद, नीलम. रत्न मोती, मित्ररत्न माणिक, शत्रुरत्न हिरा, पाचू, नीलम, गोमेद, रत्न पोवळे, मित्ररत्न माणिक, मोती, पुष्कराज, शत्रुरत्न पाचू, हिरा, नीलम, गोमेद, लसण्या. रत्न पाचू, मित्ररत्न माणिक, हिरा, शत्रुरत्न पोवळे. रत्न पुष्कराज, मित्ररत्न माणिक, पोवळे तर शत्रुरत्न हिरा, नीलम, गोमेद, लसण्या. रत्न हिरा, मित्ररत्न पाचू, नीलम, शत्रुरत्न माणिक, मोती, पोवळे, पुष्कराज. रत्न नीलम, मित्ररत्न हिरा, पाचू, शत्रुरत्न माणिक, मोती, पोवळे, पुष्कराज. रत्न गोमेद, मित्ररत्न नीलम, पाचू, शत्रुरत्न माणिक, मोती, पोवळे. रत्न लसण्या, मित्ररत्न नीलम, पाचू, शत्रुरत्न माणिक, पोवळे, मोती असे आहेत.